संवाद दौरा जो आहे हा जळगावपासून सुरू झाला. जळगाव असेल, धुळे असेल, मालेगाव, नांदगाव, नंतर नाशिक आणि नाशिकनंतर आता शिर्डीमध्ये, शिर्डीमधील श्रीरामपूर, नेवासा, अकोले आणि संगमनेर अशा या शिर्डीमध्ये नगरमधील चार विधानसभेवरती चर्चा जी आहे ही कार्यकर्त्यांची सुरू आहे. श्रीरामपूरवरती आता चर्चा झाली. श्रीरामपूरच्या कार्यकर्त्यांचं मनोगत, त्यांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकून घेतल्या. श्रीरामपूरमध्ये असेल, नेवासा असेल, संगमनेर असेल, अकोले असेल, सगळीकडे शिवसेना पक्षाची स्थिती कशा प्रकारची आहे, पक्ष संघटना अजून मजबूत कशी होईल, त्याचबरोबर सरकारच्या माध्यमाने लाडकी बहीण योजना असेल, कृषी पंप जे साडेसात एच पीला वीज बिल माफ केलेलं आहे तो विषय असेल, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, वयोश्री योजना असेल, या सगळ्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोचतायत का, त्याच्यामध्ये काय समस्या आहेत, या सगळ्या गोष्टींवरती एक आढावा या बैठकीमध्ये झाला. चांगले इच्छुक उमेदवार असणं चांगलं आहे, म्हणजे ती जागा चांगली आहे. त्या जागेवरती अनेक उमेदवार जे आहेत, श्रीरामपूर असेल, अकोले असेल, बाकी सगळी ठिकाणी असेल, इच्छुक असणं गैर नाही, इच्छुक चांगलं आहे. सगळे काम करतायत पदाधिकारी, संघटना अजून चांगली मजबूत कशी होईल, पण अल्टिमेट जो निर्णय हा वरिष्ठ पातळीवरती घेतला जाईल आणि कोणाला कुठल्या जागेची उमेदवारी द्यायची, मला वाटतं सगळे तिन्ही पक्ष बसतील, तिन्ही पक्षाचे नेतृत्व बसतील, नेते बसतील आणि ते ठरवतील. आता तिन्ही पक्ष एकत्र सत्तेमध्ये आहेत, तिन्ही नेते एकत्र काम करतायत टीम म्हणून. येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये कोण किती जागा लढेल या सगळ्या फॉर्म्युला जो आहे हा वरिष्ठ पातळीवरती ठरेल. अजितदादा किती लढतील, भारतीय जनता पार्टी किती लढेल, शिवसेना किती लढेल, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा जी आहे ही मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये होईल आणि त्याच्यानंतर चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. चांगली परिस्थिती आहे. लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं की विरोधकांकडून फेक नरेटिव्ह तो पसरवण्याचं काम केलं, खोटं बोला पण रेटून बोला, आरक्षण काढलं जाईल, संविधान खतरे में है, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेगवेगळ्या समाजामध्ये पेरल्या गेल्या, त्यांचा गैरसमज करून आणला, म्हणून लोकसभेमध्ये त्यांना मतदान जे झालं हे गैरसमजातून आणि त्यांनी जो गैरसमज निर्माण केला त्याच्यातून झाला. लाडकी बहीण योजना जी आहे ही फक्त दोन महिन्यांमध्ये सव्वा कोटी लाभार्थी तयार झाले. पुढच्या सप्टेंबरपर्यंत हा सं लाभार्थ्यांचा संख्या जो आहे तो मला वाटतं अडीच कोटीच्या वरती निघून जाईल.
म्हणून विरोधकांच्या देखील पायाखालची वाळू सरकायला लागली आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण कसं करता येईल याच्यावरती त्यांचा भर आहे. पण आता जसं मी फिरतोय तशी शिवसेनेची महायुतीची स्थिती जी आहे या सगळ्या विधानसभेमध्ये जी आहे ही मजबूत आहे आणि चांगल्या प्रकारच्या जागा ज्या आहेत मी जिथे जिथे गेलो आता तिथे निवडून येतील. कोण काय बोलतंय त्यापेक्षा हे तिन्ही नेते जे आहेत, हे तिन्ही नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, Devendra Fadnavis साहेब असतील, अजितदादा असतील, हे सगळे यांच्यामध्ये जो समन्वय आहे, पक्षामध्ये तिन्ही पक्षांमध्ये जो समन्वय आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. आणि जसं टीमवर्क म्हणून आम्ही काम केलेलं आहे गेले जेव्हापासून सत्ता स्थापन झालेली आहे, पुढेही ही निवडणूक देखील कोणी काही म्हणत म्हणत असलं तरी ही निवडणूक तिन्ही पक्ष एकत्र मिळून लढतील आणि जिंकतील. कोण किती जागा लढणार, कोण किती जागा, कुठला पक्ष कोणाला सोडणार याचा पूर्णपणे निर्णय जो आहे हा वरिष्ठ पक्ष नेतृत्व घेतील. आम्ही इथे जे आहे ही पक्षाची स्थिती मजबूत कशी होईल याच्यासाठी हा दौरा करतोय. आणि पक्षाची स्थिती मजबूत म्हणजे इथे कुठलाही पक्षाचा उमेदवार उभा राहिला, ज्याला जी जागा सुटेल तिथे महायुतीचे दोन्ही पक्ष जे आहे हे त्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी जे आहे हे तिकडे काम करतील, मेहनत करतील आणि जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ह्या निवडून येतील. बघा, त्यांना मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की प्रत्येक गोष्टीचं राजकारण. आज काय झालं त्यांना की अडीच वर्ष अगोदर जेव्हा सरकार होतं महाविकास आघाडीचं तेव्हा ते काही करू शकले नाही, घरात बसले. अडीच वर्षामध्ये अडीच दिवस फक्त मंत्रालयामध्ये जाण्याचा एक नवीन विक्रम त्यांनी केला. कुठल्या योजना लोकांपर्यंत घेऊन गेले नाही. डेव्हलपमेंट होत होती त्यांना खीळ घालण्याचं काम केलं, मेट्रोचं काम थांबवलं, समृद्धीचं काम थांबवायचं काम करत होते. सगळ्याच गोष्टी यांना काम करायचंच नव्हतं आणि काही लोकांना तर वसुली करण्यासाठी लोकांना ठेवलं होतं. अशा या परिस्थितीमध्ये दोन वर्षाचं जेव्हा सरकार आलं महायुतीचं तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत. तळागाळातील लोकांपर्यंत सरकार गेलेलं आहे. शासन आपल्या दारी हा एक मोठा उपक्रम जेव्हा आपला हा लाडकी बहीण योजना याच्या अगोदर शासन आपल्या दारी पन्नास पन्नास साठ साठ हजार लोक जे आहेत एका वेळेस एका ठिकाणी त्यांना लाभ मिळत होता. या सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत गेल्या दोन वर्षांमध्ये त्यांना माहिती आहे की सरकारचं काम आता तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आपण तर काय काम केलं ना, आपण कुठल्या तोंडाने जाणार? तर आपण फक्त कुठली पण गोष्ट जी मिळाली त्याच्यावरती राजकारण करण्याचं काम जे आहे हे करतंय. जो काँग्रेस, ज्या काँग्रेसच्या सरकार जेव्हा कर्नाटकमध्ये होतं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं काम त्याच काँग्रेसच्या सरकारने केलं. त्याचबरोबर मध्य प्रदेशमध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा जे आहे हे बुलडोजर लावून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती काढण्याचं काम देखील काँग्रेसच्या सरकारने केलं तेव्हा. त्याचबरोबर जेव्हा विशालगडावरती अतिक्रमण काढायचं काम होतं तेव्हा जे आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतायत त्यांची आपुलकी कुठे गेली होती?
तेव्हा ते गप्प का बसले होते? तेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतापगडावरचं खालचं जे अतिक्रमण काढण्याचं काम ते पण कोणी केलं? माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि ह्याच सरकारने केलं. तेव्हा देखील हे गप्प बसले होते. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबरोबर जे झालं ते खूप दुर्दैवी आहे. याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्या कडक शासन जे आहे हे त्याच्यावरती होणारच आहे. पण आत्ता की कुठलीही गोष्ट भेटली की त्याच्यावरती राजकारण पेटवायचं हे त्यांची आता सवय झालेली आहे. आणि मला वाटतं लोक जे आहेत, महाराष्ट्राची जनता जी आहे, हे सगळं काही उघड्या डोळ्याने बघतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जनता ज्यांनी दोन वर्ष सरकार लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी ज्यांनी काम केलं त्यांच्या बरोबर जे आहे हे महाराष्ट्राची जनता उभी राहील आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जे आहे या महाराष्ट्रावरती येईल.